पोरांनो, आपल्या भारत देशाला ज्या संस्कृतीमुळं नाव मिळालं ती म्हणजे इंडस संस्कृती. कोणती? Indus Valley Civilization. Indus Valley Civilization. या इंडसपासून आपल्या प्रिय प्रिय लवली लवली प्याऱ्याशा भारताला इंडिया हे नाव मिळालेलं आहे. इंडिया हे नाव आपल्या भारताला कोणत्या नावावरून मिळाले तर इंडस. इंडस हे एका रिव्हरचं नाव आहे, एका नदीचं नाव आहे. रिव्हर इंडस म्हणजे सिंधू नदीचं नाव आहे आणि मराठीमध्ये यालाच इंडसलाच म्हणतात सिंधू संस्कृती. तर आपण सिंधू संस्कृतीची माहिती घेत आहोत. बघा, जगातली सर्वात प्राचीन प्राचीन अशी, प्राचीन म्हणजे एन्शियंट, एन्शियंट म्हणजे खूप सुरुवातीची, खूप जुनी. इतिहासाचे तीन प्रकार पडतात किंवा इतिहासाची विभागणी तीन काळामध्ये केली जाते. प्राचीन काळ, मध्ययुगीन काळ आणि आणि आधुनिक इतिहास, आधुनिक काळ. अशा तीन काळामध्ये या इतिहासाची विभागणी केली जाते. तर प्राचीन म्हणजे सुरुवातीच्या काळामध्ये जे आपल्या भारतामध्ये संस्कृती होती, जी संस्कृती होती तिला इंडस व्हॅली सिव्हिलायझेशन म्हणतात. आणि ह्याच इंडस व्हॅलीपासून आपल्या प्रिय भारताला इंडिया हे नाव मिळालेलं आहे. तर ही संस्कृती, ह्या संस्कृतीला पोरांनो तुम्ही बघू शकता, हे जी संस्कृती आहे ना, तर या संस्कृतीची जी काही उत्खनन झालं म्हणजे खोदताना हे काही वस्तू सापडल्या. बघा, हे देखील सापडलेलं आहे. हे ही एका मूर्ती आहे. कशाची मूर्ती आहे माहिती आहे का? तर एका मातेची मूर्ती आहे ती. तुम्ही बघू शकता हे इथं आणखी हे हे सगळं कशातून सापडले त्यांना? उत्खनन केल्यानंतर, खोदल्यानंतर, खोदकाम करताना हे सगळं सापडलेलं आहे आणि त्याच्यावरून या संस्कृतीचा शोध लागलेला आहे पोरांनो. या संस्कृतीला दुसरं पण नाव आहे. दुसरं काय नाव आहे बरं? तर हडप्पा.
हडप्पा संस्कृती.
हडप्पा कोणता कोणतं नाव आहे?
हडप्पा.
हडप्पा. ठीक आहे. हडप्पा, सिंधू ही या संस्कृतीचे नावं आहेत.
खूप जुनी संस्कृती आहे, म्हणजे इसवी सन पूर्व, बिफोर क्रिस्ट, म्हणजे आपल्या इसवी सनाची मोजणी कधीपासून सुरुवात झाली तर इसवी सन एकपासून. आता दोन हजार पंचवीस आहे, बरोबर की नाही? मग एकपासून इसवी सन एक वर्ष, इसवी सन दोन वर्ष, आता इसवी सन दोन हजार पंचवीस वर्ष सुरू आहे. त्याच्या आधी <clears throat> तीन हजार पाचशे वर्षापूर्वी ही संस्कृती भारतात होती. कधी? इसवी सनाच्या पूर्वी, बिफोर ख्रिस्त, बिफोर ख्रिस्तच्या तीन हजार पाचशे वर्षाच्या पूर्वी ही संस्कृती होती. म्हणजे ते तीन हजार पाचशे आणि हे दोन हजार पंचवीस एवढी जुनी ही संस्कृती आहे पोरांनो. किती झाली बघा ही, पाच हजार पाचशे पंचवीस वर्षापूर्वीची ही संस्कृती आहे. इतकी जुनी ही संस्कृती या भारत देशामध्ये होती आणि पहिल्यांदा या संस्कृतीमध्ये नगरांचा विकास झाला. म्हणजे जी ही खेड्यांची संस्कृती होती का, किंवा ही आता संस्कृती म्हणजे काय, राहणारी लोक, ती लोक कशा पद्धतीनं राहतात, पेहराव कशा करतात, खातात काय, शेती करतात की व्यवसाय, कुठला व्यवसाय करतात, मासेमारी करतात, काय व्यवसाय करतात ते. तर ही संस्कृती जी आहे ना, तर ही नगरांची होती. नगरांची म्हणजे सिटी होती. खेडे होते का? नाही. त्यांचे घरं जे आहेत ना, तर आपल्या आत्ताच्या घरासारखी होती त्या काळामध्ये. किती जुन्या काळामध्ये बघा, तर त्या काळामध्ये यांचे घरं जी होती ह्या लोकांची, म्हणजे पहिल्यांदा जे भारतामध्ये लोक होते ना हे सिंधू संस्कृतीमधले, तर ते त्यांची घरं शहरासारखी होती. मोठे मोठे कॉमनमध्ये स्नानगृह होती, बाथरूम. आणि या संस्कृतीचा शोध पोरांनो कोणी लावला, तर पहिल्यांदा दयाराम साहनी नावाच्या व्यक्तीने लावलेला आहे. दयाराम साहनी, दयाराम साहनी या व्यक्तीने एकोणीसशे एकवीस साली या संस्कृतीचा शोध लावलेला आहे. या संस्कृतीला हडप्पा का म्हणतात? कारण हडप्पा हे त्या ठिकाणचं पहिलं शहर होतं शोधलेलं, आणि म्हणून या संस्कृतीला हडप्पा संस्कृती असे म्हणतात. अरे कळतंय का तुम्हाला? हे दाखवू शकतो मी नकाशामध्ये, हा नकाशा आहे.
हो सर.
तर मग आता हे तुम्हाला अफगाणिस्तान दिसत असेल, म्हणजे अफगाणिस्तानमध्ये पण ही संस्कृती होती. हां, म्हणजे हे इथं पाकिस्तान दिसत आहे आपला.
पंजाबमधील रावी नदीच्या काठी हडप्पा संस्कृतीचे उत्खनन झाले.
क्या बात है भाई, किसने बताया?
सम्यक.
सम्यक भाऊ नांदेडकर,
हा.
क्या बात है.
तर ही संस्कृती आहे पोरांनो. ही ही त्याचा काय आहे, हे नकाशा आहे अशा पद्धतीचं. ही एवढ्या ठिकाणी ह्या भारतातच आहे ना, मग ती ही भारतातच होती, भारतात पण होती आणि पाकिस्तानमध्ये जास्त होती.
पप्पा, तो आपल्या भारतात आलाय.
बघा हा पाकिस्तान दिसतोय आहे की नाही, हा पाकिस्तान दिसतोय, हा पाकिस्तानमध्ये जास्त होती, अफगाणिस्तानमध्ये पण होती आणि आपल्या इंडियामध्ये पण होती.
पाकिस्तानचे लोक आपल्याला भारतातल्या लोकांना येऊ देत नाहीत मध्ये.
नाही भारता आता पाकिस्तानचे लोक तर आपल्यापासून कधी चौदा ऑगस्ट हां एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी ते आपल्यापासून दूर झाले, पण ते भारतातलेच होते. पण चौदा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी, त्याच्या आधी ते भारतातच होते ना. हां, म्हणजे या पाकिस्तानला निर्माण कोण केले? आपण केले. अरे आहे की नाही? आपल्यामधूनच पाकिस्तान निर्माण झाला आहे, आपल्यामधूनच बांगलादेश निर्माण झाला आहे, हे सगळे आपलेच होते. पण मात्र त्यांनी त्यांचं त्यांचं एक देश त्यांनी निर्माण केलेला आहे. ठीक आहे, आता कोणी करू शकणार नाही. आता ते झालं ते झालं, आता काही दुसरे कोणी देश म्हणेल का मला पाहिजे वेगळा, आता तसं काही होणार नाही. हे बघा पोरांनो, हे तुम्हाला फोटो थोडं बघून घ्या. हे त्या काळातले आहेत बरं का, हे शोधलेले हे स्नानगृह आहे, हे लोकांची घरं आहेत. हे दिसतात का? हे इथं घरं आहेत लोकांची. अरे दिसतात का? ही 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 घरं, ही घरं आहेत लोकांची. हां, तुम्ही म्हणाले याच्यावरले पत्र कुठं गेले? आता पत्र कसं राहतील काय, विटा राहिलेत.
पत्र
हां, तर ते विटा कशा बघा, हे कशा विटा रचल्या जायच्या, हे अशी इथं एक, हां, आणि अशी एक दोन, हां, आणि मग अशा एक. अरे कळते का? अशा विटा रचून यांच्या भिंती बांधल्या जायच्या. हां, अशा दोन बांधायच्या, आधी अशा दोन लावायच्या, हां, अशा दोन लावायच्या आणि मग अशी एक लावायची आणि अशी एक लावायची. मग पुढं कशी लावणार? अशाच दोन लावणार. अशा विटा लावून ही घरं बांधली जायची. हे बघा, हे असे लावली, हां, की इथे एक अशी दोन लावल्या, त्यानंतर ही उभ्या लावल्या दोन, हां, ठीक आहे, इथं दोन लावल्या उभ्या, हां, आणि मग आता इथं कशी लावणार? आडवी, इथं आडवी, त्याच्यानंतर उभी. अशा पद्धतीने विटा लावून ह्या घर ही घरं बांधलेली आहेत. पोरांनो आज देखील असंच बांधले जातात घरं. बघा तुम्ही तुम्ही जर वीट भट्ट घर बांधताना बघितलं ना, तर घरं आज देखील अशीच बांधली जातात. म्हणजे तेव्हापासून, म्हणजे त्याच लोकांनी आपल्याला शिकवलेलं आहे. ही बघा, ही ही खेळणी आहेत. म्हणजे काय दिसतात तरी तुम्हाला? हे हे बैल आहेत, आहे की नाही? म्हणजे त्या काळात बैल देखील होते. हां, हे नकाशा परत, हा नकाशा आहे. हां, पंजाबमध्ये म्हणजे आपल्या भारतामध्ये जे पंजाब राज्य आहे, तर त्या पंजाब राज्यामधलं पंजाब राज्यामध्ये जास्त प्रमाणात हडप्पातली सिटी होती किंवा हडप्पातले शहर होते.
राजस्थानमध्ये पण होते वाटतं.
राजस्थानमध्ये होते, पंजाबमध्ये पण होते आणि राजस्थानमध्ये पण होते. ठीक आहे, लिखणे काय भाई, कुछ कुछ थोडा थोडा. त्यानंतर बघा हे परत इथं हे बघून घ्या एकदाचं, हे हे खेळणे आहे. हां, त्यानंतर हे इटा, अरे बघा हे, हे हे काय दिसतंय तुम्हाला? हे काय दिसतंय? हे माठ दिसते, माठ.
माठ.
तर हा माठ त्या काळातला माठ सापडलेला आहे. ते चांगल्या पद्धतीनं जतन करून ठेवलेलं आहे. कधी गेलो ना तुम्ही तर ते बघायचं. आपण एकदा नाणी बघायला गेलो होतो, त्या काळातल्या नाणी देखील आहेत, होत्या की नाही तिथं?
हा. म्युझियम. म्युझियम.
हां, त्या म्युझियममध्ये तिथं हडप्पामधले होते ना, त्या काळातले देखील नाणी होती, पैसे होते.
हो होते ना.
आणि
आणि याचा अंडा पण होता डायनासोरचा.
डायनासोरचा अंडा पण होता, बरोबर. सर्वात मोठा असतो तो, बरोबर ना?
हा.
हा,
पण तो दगडच वाटत होता.
अरे हे हे बघा, हे हे ही जर तुम्हाला कुठं फोटो दिसली तर ही फोटो कुठली असणार आहे? तर ती आहे हडप्पा संस्कृतीची.
हडप्पा.
ठीक आहे. तर पोरांनो आपल्याला एक लिहून घ्यायचं आहे, तुम्हाला लिहा व्यवस्थित. तर ह्या हडप्पा संस्कृतीचं असं जर आपण आखलं समजा तर त्याचा आणि असं जर केलं ना तर या ठिकाणी ही जी आहे ना इथे पोरांनो, इथे इथे
हे करायचं.
इथे मांडा नावाचं शहर होतं, म्हणजे सर्वात उत्तरेला. जसं आता आपल्या सर्वात उत्तरेला कुठलं राज्य आहे रे? जम्मू काश्मीर.
जम्मू काश्मीर.
सर्वात दक्षिणेला कोणतं राज्य आहे रे?
गोवा.
नाही रे भाऊ, आपल्या दक्षिणेला आहे, पण तामिळनाडू आहे सर्वात दक्षिणेला. हां, तामिळनाडू आहे. पूर्वेला कोणता आहे? अरुणाचल प्रदेश.
अरुणाचल प्रदेश.
आणि पश्चिमेला कोणता आहे?
गुजरात.
गुजरात आहे. तसं त्या काळामध्ये आपण जर बघितलं आपल्या भारतामध्ये किंवा या संस्कृतीमध्ये तर मांडा नावाचं एक शहर आहे आणि ते चिनाब नवी नदीकाठी होतं, चिनाब. त्यानंतर इथं दायमाबाद होतं बघा. हे दायमाबाद जे आहे ना, दायमाबाद दायमाबाद तर हे दायमाबाद आपल्या महाराष्ट्रामधलं आहे. अहिल्यानगरमध्ये हे ठिकाण होतं महाराष्ट्रामधील दायमाबाद. आणि प्रवरा नदी किनारी, प्रवरा नदी, प्रवरा नदी कुठे आहे? नगरमध्ये आहे, अहिल्यानगरमध्ये. इकडे जर बघितलं आपण पश्चिम पूर्वेला, पूर्वेला अलमगीर नावाचं शहर आहे. अलमगीरपूर, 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 अलमगीरपूर. हां, हे बघा, हे अलमगीरपूर पूर्वेला, पूर्वेला कोणतं?
त्याच्या खाली काय?
अलमगीरपूर. आणि इथं नदी होती हिंडन नदी, हिंडन नदी किनारी. हां, म्हणजे हे ओडिशामध्ये होतं, हे ओडिशामध्ये. त्यानंतर इकडं जर बघितलं पोरानो, सुतका गेंडोर नावाचं शहर होतं, सुतका गेंडोर, सुतका गेंडोर या पश्चिमेला. पश्चिमेला कोणतं होतं?
का गेंडू.
सुतका गेंडोर, सुतका गेंडोर.
हे हिंडोबा काय आहे ते?
हां, हिंडन हे जे आहे ना, हिंडन नदी आहे, हे हिंडन नदी, हे प्रवरा नदी, हां, इथं चिनाब नदी उत्तरेला, हे असं अलमगीरपूर.
हे अलग काय?
पोरांनो, त्या काळामध्ये जसं आता आता बघितलं आपण तर आज महे आपल्या आपली संस्कृती कोणती आहे माहिती आहे का?
पप्पा राहिलं.
पुरुष प्रधान संस्कृती आहे. पुरुष प्रधान म्हणजे सगळं पुरुषांचंच चालतं. चालतं की नाही? अरे चालतं की नाही? आज घडीला बघा, तुमच्या घरामध्ये कोण असतं मेन माणूस? पुरुष, तुमचे वडील असतात. पण त्या काळामध्ये सर्वात म्हणजे त्या काळामध्ये त्या घरामध्ये किंवा सगळीकडे कुणाचं चालायचं? महिलांचं चालायचं. म्हणजेच हडप्पा संस्कृती ही कुठली होती? स्त्रीप्रधान होती. स्त्रीप्रधान. घरातला कारोबार सर्व काही त्यांच्यावरच होतं, सर्व स्त्रीप्रधान. त्यावेळेस मातेची पूजा केली जायची, मातृदेवतांची पूजा केली जायची, मातांची पूजा केली जायची, मातृदेवतांची. आज आपण करतो का? नाही करत. आज आपण पुरुष देवतांची पूजा करतो. अरे करतो की नाही? तुम्हाला सांगितलं की हे शहरांची संस्कृती होती, शहरांची. खेड्यांची होती का? नाही, ही शहरांची संस्कृती होती. परत पोरांनो, ह्या संस्कृतीच्या वेळेस आज आपण कुणीकडून लिहितो रे? म्हणजे डावीकडून उजवीकडे लिहितो. अरे लिहितो की नाही? मी आता इथून लिहिलो लिहायला सुरुवात केलं, हां, ते हे उजवीकडे लिहित जातो. अरे बरोबर आहे की नाही? पण त्यावेळेस काय होतं माहिती आहे का? उजवीकडून लिहायचं डावीकडे. बघा असं लिहिलं जायचं, हे इकडून लिहायचं, हे इकडून, हे इकडून लिहायचं, असं लिहित लिहित इकडं जायचं आणि परत इकडून लिहित इकडे यायचं आणि परत इकडून लिहित इकडं जायचं, परत लिहित इकडून असं लिहायचं. आपण असं करतो का? आपण काय करतो, हे बघा असं येत, आता हे ओळी येतात, हां, तर आधी काय करतो, इथं लिहितो, इथं लिहितो, इथं लिहितो, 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 इथं येतो. मग परत आता इथं लिहितो येतो का आपण?
नाही.
नाही येत. <laughs> आपण परत इकडून डावीकडून लिहिता येतो. पण त्या काळात कसे करायचे? हे बघा, त्यांनी काय करायचे माहिती आहे का? त्यांनी काय करायचे, हे इकडून लिहित इकडून लिहित यायचे, हे इकडून लिहित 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 इकडे यायचे आणि परत इकडून लिहित असं इकडे जायचे, मग परत इकडून लिहित यायचे. म्हणजे त्यांची लिहिण्याची पद्धत कशी होती? उजवीकडून डावीकडे आणि डावीकडून परत उजवीकडे, उजवीकडून डावीकडे.
उजवीकडून डावीकडे, उजवीकडे, डावीकडे.
कळलं का तुम्हाला एवढं? उजवीकडून डावीकडे आणि डावीकडून उजवीकडे ती लिहायची त्यांची पद्धत होती. राहील का लक्षात?
ते ते याच्याने लिहायचे, ते झाडाचा गोंद राहते ना.
येस येस येस, तो त्यांची लिही होती. त्यांची लिपी पण वेगळी होती पोरांनो. त्यांच्या लेख ह्या ह्या लिहिण्याच्या पद्धतीला काय म्हणतात माहिती आहे का? ब्रुस्टोफेडन, ब्रू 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 ब्रुस्टोफेडन म्हणतात. ब्रुस्टोफेडन काय म्हणतात? ब्रुस्टोफेडन असं म्हणतात त्याला. हां, काय म्हणतात? ब्रुस्टो काय म्हणतात?
पृष्ठ खेडन.
ब्रुस्टोफेडन. राहील का लक्षात नाव पोरांनो हे? ह्या काही दोन तीन गोष्टी लक्षात ठेवा. मग ही संस्कृती का लोप पावली रे, म्हणजे का नष्ट झाली? तर ही नष्ट होण्याचं कारण असं आहे पोरांनो की असं म्हणतात की त्या काळामध्ये पूर येत होते, मोठे मोठे महाभयंकर पूर आले आणि त्या पुरामध्ये ही लोक जास्तीत जास्त लोक मेले. त्यानंतर काही लोकांचं आक्रमण झालं. असं सांगतात की आर्य लोकांचं आक्रमण झालं. आर्य ही आर्य लोक आपल्या भारतातले नव्हते, हे आ- हे दुसऱ्या ध्रुवावरली होती, आर्कटिकच्या खंडामधली होती ही लोक आलेली, ही दुसरी इकडून आलेली होती लोक. तर ह्या आर्य लोकांनी आपल्या ह्या भारतीय संस्कृतीवर आक्रमण केलं, म्हणजेच सिंधू संस्कृतीच्या लोकांवर आक्रमण केलं आणि इथल्या लोकांना संपवून टाकलं असं म्हणतात. त्यानंतर हवामानामध्ये बदल झाला, पाऊसच येऊ लागला, ऊनच जास्त पडू लागलं, त्याच्याने लोक मरू लागले. त्यानंतर कोरोनासारखे काही रोग येऊ लागले, त्या रोगामध्ये काही लोक मेले आणि असं होऊन ही सगळी सं ही जी संस्कृती होती ती नष्ट झाली. कळलं पोरांनो?
जर नष्ट झाली नसते तर आपण
या संस्कृतीमधलं सर्वात मोठं शहर जर कोणतं होतं तर ते होतं मोहेंजोदडो नावाचा पिक्चर पण आहे बघा, मोहन मोहन जोदडो मोहन जोदडो हे सर्वात मोठं शहर होतं, मोहन जोदडो. ही अशा पद्धतीची ही.